नमस्कार. मकर संक्रांतीला कोणते दानधर्म करावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मकर संक्रांती हा सण हिंदू धर्मातील प्रमुख सण मानला जातो. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा वर्षातील पहिला सण आहे. भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये मकर संक्रांतीला वेगवेगळ्या नावांनी ओळखले जात असते. या सणाला गुजरातमध्ये उत्तरायण म्हटलं जातं आणि उत्तर प्रदेशमध्ये या सणाला खिचडी म्हटलं जात असतं आणि या दक्षिण भारतात या सणाला पोंगल असं देखील म्हटलं जात असतं. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती ही साजरी केली जात असते. या व्हिडिओमध्ये आपण बघूया की मकर संक्रांती कधी आहे आणि या दिवशी काय केले पाहिजे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला जाणून घेऊया मकर संक्रांती 2024मध्ये कधी आहे. यावर्षी मकर संक्रांती ही 15 जानेवारी 2024ला सोमवारी साजरी केली जाणार आहे. 2022 व 2023मध्ये देखील मकर संक्रांती ही 15 जानेवारीला साजरी केली गेली होती. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि उत्तर दिशेकडे हळूहळू सरकत असतो. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीपासून देवतांचा दिवस सुरू होत असतो आणि या दिवसापासूनच वसंत ऋतूची सुरुवात होत असते. चला जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी काय दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे अधिक महत्त्वदायी मानले गेले आहे. या दिवशी भाविक लोक गंगा स्नान करत असतात. जर तुम्हाला गंगा स्नान करणं शक्य नसेल तर तुम्ही घरातच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून अंघोळ करू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची उपासना करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी सूर्याला विशेष अशी पूजा केली पाहिजे. सकाळी उठून स्नान पूजा पाठ केल्यानंतर एका तांब्यामध्ये कुंकू, काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य वाहिले पाहिजे. असे केल्याने जीवनामध्ये सुखशांती लाभत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या घरात कोणीही व्यक्ती आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका. तसेच तुमच्या घरात कोणीही म्हातारा व्यक्ती असो अथवा भिकारी असो तरीही त्याचा अपमान करू नका. त्यांना कोणत्याही गोष्टींचं यथाशक्ती दान जरूर करा. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून मुख्य प्रवेशद्वारावर सफाई जरूर करा व पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, मीठ टाकून हे पाणी प्रवेशद्वारावर टाका. यामुळे तुमच्या घरात कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकणार नाही.
मकर संक्रांतीच्या दिवशी पूजापाठ जरूर करावी, त्याशिवाय भोजन ग्रहण करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वात पहिले गूळ, तीळ खाल्ले पाहिजे, त्यानंतरच अन्य कोणत्याही पदार्थ किंवा अन्न ग्रहण केला पाहिजे. मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाचे दान जरूर केले पाहिजे. या दिवशी काळे तीळ दान केल्याने विशेष महत्त्व प्राप्त होत असते. या दिवशी शनिदेवांशी संबंधित अशा वस्तूंचं दान केलं जातं. काळे तीळ याचा संबंध शनिदेवांशी आहे आणि याचकरता या दिवशी काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य अर्पण केले जाते आणि या दिवशी काळे तीळ जरूर दान केले जातात. गुळाचा संबंध सूर्यदेव यांच्याशी मानला जातो. तसेच गुळाचा संबंध हा गुरूंशी देखील मानला जात असतो. असं म्हटलं जातं की मकर संक्रांतीच्या दिवशी गोड दान करणं म्हणजेच गुरु आणि सूर्य यांच्याशी संबंधित सर्व समस्या दूर होत असतात. यामुळे व्यक्तींचा मानसन्मान देखील वाढत असतो आणि यश देखील मिळत असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी बनवून खाल्ली जात असते आणि खिचडी दान देखील केली जात असते. तसेच काळ्या उडदाचे दाणे हे खिचडीमध्ये जरूर टाका. काळ्या उडदाचा संबंध हा शनिदेवांशी असतो. यामुळे व्यक्तीला शनिदोषांपासून मुक्ती मिळत असते आणि घर धनधान्याने भरलेले राहते. यामुळे व्यक्तीला शनिदोषांपासून मुक्ती मिळत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे दान जरूर केले पाहिजे. तुम्हाला जमेल त्या क्षमतेनुसार तुम्ही तुपाचे दान जरूर करा. तुपाचा संबंध थेट सूर्य आणि गुरु यांच्याशी असतो. तसेच तूप हे समृद्धीचे प्रतीक देखील मानले जाते. तुमच्या आयुष्यात त्यामुळे प्रगती होऊ लागते. मकर संक्रांतीच्या दिवशी मिठाचे दान जरूर करावे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जांचा नाश होत असतो. शास्त्रानुसार कुंडलीमधून शनी व राहू यांचे दोष दूर करण्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब व गरजू लोकांना गरम कपड्याचे दान करावे. त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ दान करण्याला खूप महत्त्व आहे. तांदूळ हे अक्षय दान समजले जात असते. जेवढे दान कराल त्याच्या 100 पटीने तुम्हाला ते परत मिळत असते. त्यामुळे तांदूळ जरूर दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ दान करावे. तांदूळ हे चंद्राचे प्रतीक आहे. यामुळे चंद्र बलवान होतो आणि जीवनात सुखसमृद्धी वाढते. तांदूळ दान केल्याने चंद्रदोषही दूर होत असतात.
मकर संक्रांतीच्या दिवशी काळे उडीद, हिरवे मूग आणि तांदूळ यांपासून बनलेली खिचडीचे दान केल्याने शनी, गुरु आणि बुध यांच्याशी संबंधित दोष दूर होत असतात. काळ्या उडदाचा संबंध शनीशी आणि हिरवा मूग हा बुध ग्रहाशी संबंधित आहे. खिचडीमध्ये तुम्ही हळद वापरतात, जी गुरुग्रहाशी संबंधित आहे. या सर्व ग्रहांचे दोष दूर झाल्यामुळे तुमचे भाग्य बलवान होते, कामात यश मिळण्याची शक्यता वाढते. या दिवशी महादेवांना तीळ, तांदूळ अथवा तीळ तांदूळ मिश्रित अर्घ्य अर्पण करण्याला विधान आहे. तिळाचे उटणे, तीळ मिश्रित पाण्याचे स्नान, तीळ मिश्रित पाणी पिणे, तिळाचे हवन करणे, स्वयंपाकात तिळाचा वापर करणे तसेच तिळाचे दान हे सर्व पापनाशक प्रयोग आहेत. म्हणून या दिवशी तीळगुळ साखर मिश्रित लाडू खाण्याचे तसेच दान करण्याचे महत्त्व आहे. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला तीळ संक्रांत देखील म्हटले जाते आणि या दिवशी तिळाचे दान करण्यास विशेष महत्त्व दिले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाच्या दाण्यासह भगवान विष्णू, सूर्य आणि शनिदेव यांची तिळाची पूजा केली जाते. तसेच ब्राह्मणांना तिळापासून बनलेल्या गोष्टी दान करणे खूप शुभ मानले जाते. वास्तविक शनिदेव आपल्या संतप्त पिता सूर्यदेवांची उपासना करण्यासाठी काळ्या तिळांचा वापर करीत. यावर प्रसन्न होऊन सूर्यदेवाने असे सांगितले की जेव्हा जेव्हा मकर राशीवर येईल तेव्हा तिळाचे त्यांची पूजा केल्याने, तिळाचे दान केल्याने त्यांना आनंद होईल. या दिवशी तिळाचे दान केल्यास शनी दोष दूर होत असतात. आशा आहे व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.